नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे हे प्रकरण बघितले. त्यामधील आपण आता संकीर्ण प्रश्नसंग्रह 1 सोडवत आहोत. त्यामधील तीनही उदाहरणं आपण सोडवलेली आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 4 त्याच्या उपप्रश्नांसहित बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओला. हे बघा, चौथा प्रश्न काय आहे, खालील निश्चयकांच्या किमती काढा. आता निश्चयक सोडवण्यासाठी आपल्याला सूत्र माहीत आहे, AD वजा BC. आता पहिला निश्चयक काय दिलेला आहे, 4 2 3 7. मग आता A किती आहे, 4 आहे, B आहे 3, C आहे 2 आणि D आहे 7. मग आता सूत्रामध्ये किमती घालून 4 गुणिले 7 वजा 3 गुणिले 2 म्हणून 28 वजा 6 बरोबर 22. हे झालं या प्रश्नाचं उत्तर. हा दुसरा प्रश्न बघा, 5 वजा 3 वजा 2 1. मग सूत्रात किमती घातल्यावर 5 गुणिले 1 वजा वजा 2 गुणिले वजा 3 म्हणून 5 वजा 6 बरोबर वजा 1 हे येतं उत्तर. तिसरा प्रश्न आहे 3 1 वजा 1 आणि 4. सूत्रात किमती घाला, 3 गुणिले 4 वजा वजा 1 गुणिले 1 म्हणून 12 अधिक 1 बरोबर 13. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा चौथा प्रश्नसुद्धा सोडवून झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. आता हे बघा विद्यार्थी मित्रांनो, हा पाचवा प्रश्न काय आहे तो, खालील एक सम एक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. त्यातला उपप्रश्न पहिला बघा, 6x वजा 3y बरोबर वजा 10 आणि 3x अधिक 5y वजा 8 बरोबर 0 ही दोन समीकरणं त्यांनी आपल्याला दिलेली आहेत. मग आता त्यामध्ये 6x वजा 3y बरोबर वजा 10 हे झालं समीकरण 1 आणि 3x अधिक 5y बरोबर 8 हे समीकरण झालं 2. मग आता त्यामध्ये A1 हा A B1 C1 A1 A2 B2 C2 हे आपण घेतलेले आहेत. मग आता आपल्याला ही निश्चयक मिळाल्यानंतर डीची किंमत काय असते, आपल्याला यामध्ये त्यांनी क्रेमरच्या पद्धतीने सोडवा म्हणजे डी, dx आणि dy या तिघांच्या किमती काढायला सांगितल्यात आणि त्यावरनं x आणि वायची किंमत काढायला सांगितलेली आहे. मग आता डी हा काय आहे, डीमध्ये आपण काय घेतो निश्चयक, a1 a2 b1 b2. मग आता त्याच्या किमती आपण इथे लिहिल्या 6 3 वजा 3 आणि 5. मग सूत्र आपल्याला माहीत आहे AD वजा BC. मग त्यानुसार सूत्रामध्ये किमती लिहिल्यानंतर उत्तर आपल्याला येतं 6 गुणिले 5 वजा कंसात वजा 3 गुणिले 3 आणि 30 अधिक 9 म्हणजे 39. ही झाली डीची किंमत.
आता हे बघा, इथे आपल्याला डी एक्सची किंमत काढायला सांगितली आहे. मग डी एक्सचे निश्चयक काय आहेत की ते आहेत C1 C2 B1 B2, म्हणून वजा 10 8 वजा 3 5, <coughs> म्हणून वजा 10 गुणिले 5 वजा कंसात वजा 3 गुणिले 8, म्हणून वजा 50 अधिक 24 बरोबर वजा 26. ही झाली डी एक्सची किंमत. आता आपण डी वायची किंमत काढूयात. डी वायचे निश्चयक आहेत A1 A2 C1 C2 बरोबर 6 3 आणि वजा 10 8, म्हणून 6 गुणिले 8 वजा कंसात वजा 10 गुणिले 3, म्हणून 48 अधिक 30 बरोबर 78. आता आपल्याला डी एक्स आणि डी वाय यांच्या किमती मिळालेल्या आहेत. आता क्रेमरच्या नियमानुसार, म्हणजे क्रेमरच्या नियमानुसार एक्स कसा काढतो आपण, तर डी एक्स छेद डी, म्हणून वजा 26 छेद 39 बरोबर वजा 2 छेद 3, म्हणजे 13 दुने 26, 13 त्रिक 39. आणि वायची किंमत काढण्यासाठी आपण काय करतो, डी वाय छेद डी बरोबर 78 छेद 39 बरोबर 39 दुने 78. मग आता आपल्याला या समीकरणामध्ये उकली काय मिळाल्यात एक्स आणि वायच्या किमती, तर एक्सची किंमत मिळाली आपल्याला वजा 2 छेद 3 आणि वायची किंमत मिळाली 2. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपला या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक 4 मधील 3 उपप्रश्न आणि प्रश्न क्रमांक 5 मधील पहिला उपप्रश्न सोडवून झालेला आहे. आपण प्रश्न क्रमांक 5 मधील उरलेले जे प्रश्न आहेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.